बदलापूर पूर्व परिसरातील एका हिंदी शाळेत चोरीची रीतसर तक्रार नसताना देखील चोरीचा तपास करण्यासाठी स्वतः एका महिला पोलीस अधिकाऱ्यांसह गेलेल्या बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ यांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त केला जात आहे. बदलापूर पूर्व परिसरातील हिंदी शिक्षा प्रसार मंडळ शाळा ही आधीच वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मूळ संस्थाचालक यांनी विद्यमान अध्यक्ष यांच्याविरोधात धर्मदाय आयुक्त ठाणे यांच्याकडे याचिका दाखल करून ते बोगस कागदपत्रांच्या आधारे अध्यक्ष झाले असल्याचा दावा मूळ संस्थाचालकांनी याचिकेत केला आहे. असे असताना स्वतःचा बचाव करण्यासाठी शाळेतील कागदपत्र नष्ट करण्यासाठी विद्यमान अध्यक्ष हे पोलीस ठाण्यात चोरीची खोटी तक्रार नोंदवल्याची शक्यता असल्याचे मूळ संस्थाचालकांनी म्हटले आहे. परंतु अशी तक्रार नसताना केवळ संस्थेचे अध्यक्ष यांच्या सांगण्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि एक महिला पोलीस अधिकारी शाळेत तपासणी करण्यासाठी गेले असल्याने मूळ संस्थाचालकांनी याबाबत विचारणा केली असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी मूळ संस्थाचालकांना बेदम मारहाण करण्याची धमकी देऊन त्यांना अत्यंत अपमानास्पद वागणूक दिली असल्याने संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आणि पोलीस प्रशासनाबाबत संशय व्यक्त केला जात आहे. याबाबत लवकरच पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन कारवाई करण्याची मागणी आपण करणार असल्याचे मूळ संस्थाचालकांनी म्हटले आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.